श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजचा स्वामी संदेश सांगण्याच्या अगोदर एक विचार मनात ठेवा. कधी कुठे आयुष्य नेईल याचा आपल्याला अंदाजही नसतो, पण एक नक्की, ते जिथे घेऊन जाईल तिथं काहीतरी चांगलंच आपल्या वाट्याला येतं. त्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा, शांतपणे, समाधानाने आणि अपेक्षा रहितपणे जगायचं आहे. फारशा अपेक्षा ठेवू नका या जीवनाकडून, फक्त इतकंच मागा, हसता यावं मनापासून, रडता यावं मनसोक्त आणि सगळ्यात महत्त्वाचं, जगता यावं मनापासून. आता स्वतःला विचारायचं, आपण ही एवढी धावपळ नेमकी कशासाठी करतोय? दररोज प्रत्येक शर्यतीत सहभागी होतो, पण का? उत्तर एकच, आतल्या आनंदासाठी. म्हणून जर एखादी गोष्ट आपल्याला अंतःकरणातून आनंद देत असेल तर विचार न करता ती गोष्ट करा. आयुष्य कोणासाठीच थांबत नाही. वर्ष जातात, ऋतू बदलतात, लोक येतात जातात, वेळ निष्ठतच राहते. म्हणून जे क्षण आनंद देतात ते मनापासून जगा, कारण आठवणी राहतात, क्षण परत येत नाही. श्री स्वामी समर्थ. चला पाहूया आज श्री स्वामी समर्थ आपल्याला काय मार्गदर्शन देतात. हा संदेश त्यांच्या प्रत्येक सेवेकरासाठी आहे जे सध्या संकटासमोर हताश झालेत, थकलेत, गुडघे टेकलेत. स्वामी म्हणतात, योग्य वेळी योग्य गोष्ट तुला नक्की मिळणार आहे. थोडा संयम ठेव, मी सगळं पाहतोय. बाळा, संसारात इच्छा, अपेक्षा, स्वप्न ही आलीच, पण एखाद्या गोष्टीवर अडून राहणं चूकच असतं, कारण असं केल्याने तू तुझ्या पुढच्या सुखालाच मुकतोस. जे समोर आहे त्याचा आनंद घे, बाकी तुझ्या सगळ्या इच्छा, स्वप्न पूर्ण करायला मी बसलोच आहे. लक्षात ठेव, तुझं संपूर्ण आयुष्य, तुझं सुख दुःख सगळं विधिलिखित आहे. चिंता करून काहीच बदलणार नाही. ही तुझी पहिली किंवा अंतिम जन्मयात्रा नाही. तू तुझ्या वाटेचं दुःख पार केलं आहेस, आता तुझ्या वाटेचं सुख तुझ्याकडे येतंय. कर्मावर विश्वास ठेव, जे तुला अपेक्षित आहे त्यापेक्षा जास्तच मिळणार. आत्तापर्यंत जो संयम ठेवला आहेस त्याचं गोड फळ आता आयुष्यभर मिळणार आहे.
स्वामी पुढे म्हणतात, तुझ्या संसारावर जे संकट आली तरीही तू माझं नामस्मरण प्रामाणिकपणे चालू ठेवलंस. तू माझ्या परीक्षेत पास झालास बाळा. आता आम्ही तुला देणार आहोत ते सर्व जे तू हृदयातून मागितलं आहेस. लक्षात ठेवा, आयुष्याचा प्रवास कधी सरळ नसतो. जशी वळण येतील तशी वळावी लागतात. चढ उतार नसतील तर तो रस्ता कसला आणि तडजोडी नसतील तर ते आयुष्य कसले. म्हणूनच आजपासून चिंता बाजूला ठेवा आणि मनात विश्वास ठेवा, स्वामी आहेत, सगळं होणार उत्तम. स्वप्न सगळी पूर्ण होतील. फक्त नशिबापेक्षा कष्टावर जास्त विश्वास ठेवा. मार्ग शोधा, रडत बसू नका. लोकांना दोष देऊन, आयुष्याला कोसून, भूतकाळाला पूर वाळून, लोकांवर रागवून मार्ग निघत नाही. येणारा काळ हा खूप भयानक येणार आहे. सगळा राग विसरून आपल्या माणसाशी प्रेमाने बोला. कोणाच्या शेवटचा क्षण असेल कोणाला ठाऊक. प्रत्येक क्षणाला महाराजाचे नामस्मरण सुरू ठेवा. दुःखाच्या वेदना कमी होतील, सुखाचा आनंद दुप्पट होईल. जगाला आपलं दुःख किती मोठं आहे हे सांगण्यापेक्षा त्या दुःखाला सांगा आपले स्वामी माऊली किती मोठे आहेत. वेळेच्या आधी आणि नशिबापेक्षा जास्त कोणालाही मिळणार नाही. म्हणूनच कमी बोला, नेमकं बोला आणि हळू बोला, म्हणजे लोक तुमचं बोलणं ऐकण्यात उत्सुक होतील. नशिबाला कोणाच्याही नावे ठेवू नका. नशीब कोणीही विकत घेत नाही. ज्याला त्याला जास्त कमी आपल्या नशिबामुळे मिळतं. कोणाचं चांगलं झालं तर त्याचा द्वेष करू नये, कोणाचं वाईट झालं तर त्याला हसू नये. वेळेचे नेहमी भान ठेवा, कारण चांगली वाईट वेळ सांगून येत नाही. भ्रमात जगणं बंद करा. माणूस फक्त भ्रमात जगतो, हा माझा तो माझा. पण वेळ तुमची चांगली असेल तर सगळे तुमचे असतात, नाहीतर आपले पण परके असतात. विश्वास ठेवा, यापुढे दुःखाची सावलीसुद्धा तुमच्या जवळ येणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, एक लाईक करायला विसरू नका. कोणाच्याही मागे धावू नको बाळा, तुझी किंमत तुला स्वतःलाच कमी वाटायला लागेल. कारण ज्याला आपण जास्त महत्त्व देतो त्याच्या नजरेत आपली किंमत अनेकदा शून्यावर जाते. पण लक्षात ठेव, चमत्कार शेवटच्या क्षणापर्यंत होऊ शकतो. कारण या ब्रह्मांड नायकासाठी, माझ्या स्वामीसाठी काहीही अशक्य नाही.
स्वामी म्हणतात, माझे विचार तुझ्या डोक्यात असतील तर चुकीच्या लोकांचे पाय धरण्याची वेळच येणार नाही. माणसांनी दिलेलं सुख ते कधीही हिसकावून घेऊ शकतात, पण स्वामींनी दिलेलं सुख कोणालाही कधीच हिसकावता येत नाही. कारण या ब्रह्मांड नायकासमोर कोणाचीही सत्ता चालत नाही. कितीही वाईट काळ आला तरी त्या काळाला हे ठणकावून सांग, माझे स्वामी माझ्यासोबत आहेत. दुःखात स्वामी, सुखात स्वामी, दुःखानंतरही स्वामी आणि अंतही स्वामी, आरंभही स्वामी. हे मनावर कोरून ठेवा. म्हणूनच रोज उच्चारा, स्वामी स्वामी स्वामी. हाच मंत्र तुमचं जन्मभराचं कल्याण करेल. लक्षात ठेवा, जेव्हा आयुष्यात दुःख येणारं असतं त्याआधी काहीतरी विचित्र घडतं आणि जेव्हा सुख येणार असतं तेव्हा त्याआधी अपयश, तणाव, संकट एका मागोमाग येतात. म्हणूनच सध्या तुमच्या आयुष्यात अशा गोष्टी घडत असतील तर एकच अर्थ आहे, तुमचं खूप सुख जवळ आलं आहे. त्यामुळे संयम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि एकच नामस्मरण करा. बाळा, जे शक्य आहे ते तू कर आणि जे अशक्य आहे ते करायला मी आहे. आयुष्यात संपण्यासारखं काहीच नसतं. एक नवीन सुरुवात आपली वाट पाहत असते. चल उठ, पाहतो काय नुसता. आज वेळ वाया घालवली तर संधीचं सोनं करता येणार नाही. परिस्थिती एका क्षणात बदलते, त्यामुळे विचार करणं आता बंद कर. सुपे सुखाची अपेक्षा करून कोणापुढे हात पसरू नका, वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चित येईल. आज रडणार, उद्या हसणार. विश्वास ठेव बाळा, तुझा दिवस लवकरच येणार. आपण ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीत त्या गोष्टीची खूप जास्त चर्चा करतो आणि जी गोष्ट आपल्याकडे आहे त्याचा विचार पण करत नाही. आपल्याकडे जे आहे ते इतरांकडे नसू शकतं. वस्तुस्थिती स्वीकारून जगण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडे जे आहे त्याच्यावर मनापासून प्रेम करा, नक्कीच आनंदित जीवन जगाल. तू खूप प्रयत्न करतोस, खूप कष्ट घेतोस, मी पाहतोय ना, पण तुला यश येत नाही. असं खूपदा होत नाही का? कारण तू अजून मला ती गोष्ट जमेल का नाही याचा जास्त विचार करतोस आणि तुला पटलं नाही तर तू वाद घालतोस. जे करायचे ते विश्वासाने कर, यश निश्चित मिळेल. आपल्या सद्गुरूवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. स्वामीचरणी आपले संपूर्ण जीवन समर्पित करा. मन, शरीर, श्वास आणि विचार त्यांच्या चरणावर अर्पण करा.
कारण जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा स्वामी अशा पद्धतीने कृपा करतात की भक्तांचं जीवनच बदलून जातं. ते इतकं देतात की मग मागावं तरी काय उरतं. स्वतःचं अस्तित्व विसरून भक्तांची गरज पूर्ण करणारा तो अनंत शक्तीचा झरा आहे. ओळखा तो आवाज, ओळखा तो अदृश्य स्पर्श. तो कुठेही एकाच ठिकाणी राहणार नाही. तो फिरतोय आपल्या भक्तांच्या हाकेला प्रतिसाद देत. तो अजून जन्मलाच नव्हता, पण तरी त्याची कृपा अस्तित्वात होती. त्याला शेवट नाही, कारण तो आहे त्रैलोक्याचा स्वामी. तो फक्त एक संत नाही, तो आहे अवधूत ज्ञानेश्वरी शक्तीचा साक्षात प्रवाह. फक्त एक क्षण त्याचं स्मरण करा, देहभान विसरा, डोळे मिटा आणि विश्वास ठेवा. तो हळूच येईल, कोणालाही न दिसता तुमच्या कानाशी झुकून सांगून जाईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त श्रद्धा ठेव आणि चालत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला या शक्तीवर खरंच विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, या दिव्य संदेशाला एक लाईक करून इतर भक्तापर्यंत पोचवा. स्वामी भक्तांनो, आपला हा स्वामींचा पवित्र संदेश ज्याही भक्तांनी इथपर्यंत ऐकला आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये एवढं टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश पूर्णपणे ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.